जो करेल श्रमदान त्यास घडेल चारीधाम या ओवीप्रमाणे श्रीक्षेत्र वेरूळ येथील जगद्गुरु महामंडळेश्वर श्री, श्री एक हजार आठ स्वामी शांतीगिरी महाराज तसेच जयबाबाजी भक्त परिवाराच्या वतीने पूर्ण देशभरामध्ये सव्वा कोटी तास महाश्रमदान राबवण्यात येत आहे जगद्गुरु स्वामी शांतीगिरीजी महाराज यांच्या आधिपत्याखाली असलेल्या सर्वच ठिकाणी वृक्षारोपण वृक्षसंगोपन करून परिसरात सुशोभीकरण करण्यात येत आहे या माध्यमातून सर्वच वृक्षसंगोपनाचं वृक्ष लागवड स्वच्छता अभियान संदेश देऊन महाश्रमदानाच्या माध्यमातून वृक्षांचे नंदनवन फुलवण्याचं काम करण्यात येत असल्याची माहिती जगद्गुरु स्वामी शांतीगिरी महाराज यांनी एम सी एन न्यूजचे प्रतिनिधी रामेश माळी यांना बोलताना दिली आहे की बाबाजींनी ही समाधान परंपरा सुरू केली समाजाच्या हितासाठी आणि प्रत्येक व्यक्ती धर्म मनुष्य ज्या ज्या भूमीवर ज्यामुळे आलेल्या आहेत त्या प्रत्येक व्यक्तीवर धर्माचं देशाचं आणि देवाचं ऋण असतं आणि ते ऋण जर आपण फेडलं नाही तर आपल्या अनेक प्रकारचे दुःख संकट हिंदा गती नाही या दृष्टिकोनातून की समानपर्यंतचं महत्त्व अनन्य साधारण आहे की या माध्यमातून आपण देवा दे दे की भगवताने सर्व शृण निर्मिती भगवंताने आपण जन्म आलेला भगवंत है भगवान वाले भगवान या याप्रमाणे भगवंताचं ऋण आपल्या देवाचं ऋण यातून आपण कमी करू शकतो त्याप्रमाणे देव दे आपण ज्या दिशा जन्म लालो ज्या दिवशी आपण मीठ खातो ज्या दिवशी आपण अन्न खातो त्या दिसेचं आपलं ऋण आहेत त्याप्रमाणे धर्माचं ऋण आहेत म्हणून म्हणून न न कळत का होईना देव देव धर्म त्याचं ऋण कमी आपण तर पूर्ण ते ऋण कमी पूर्ण फेडू शकत नाही मात्र त्यातून थोडंफार का विना व कमी करायचा प्रयत्न यातून करू शकतो आणि त्या व्यक्तीप्रमाणे याचं महत्त्व सर्व आमच्या भक्तपर्वारला कळाले आहेत म्हणून ते कोणताही विचार न करता जेव्हाही संदेश बाबांना त्यांना मिळेल तेव्हा त्या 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 संधीचं सोनं करून बाबांचं सर्वांना ते हे करीत असतात जसं मागे भारतातील पाचशे ठिकाण निवडले गेले होते आमच्या बैठकीमध्ये आणि त्या पाचशे ठिकाणी मुख्य गे गेल्यानंतर त्या ठिकाणी ठरलं की एका ठिकाणी एकशे अकरा भक्तांनी जायचं आणि एकशे भक्तांचं जर आपल्या स्वतःची बातमी घेऊन जायचं स्वतःच्या सर्व तयारीने जायचं आणि गीतेने सांगण्याप्रमाणे निष्काम करून घेऊ कारण बाबांचं नावच निष्काम करून घ्या निष्काम करून घ्यायच त्याप्रमाणे तिथं जाऊन निरपेक्षप्रमाणे बघा सेवा करून माझ्या देशाचा आणि भारतमातेचा आणि आपल्या भारत मातेचा आणि बाबांचा आशीर्वाद घ्यायचा आता बघा कालच या ठिकाणी आमचे काही भक्त परिवार माहूरगड रेणुका देवी इथं बघा गेलेले आहेत दरवर्षी ते त्यांचा नेहमीच असतो की माहूरगडला जाऊन ती स्वच्छता करायची आणि तिथलं ते तिथलं संस्था दरवर्षी त्यांना प्रमाणपत्रसुद्धा देत असतात

प्रतिनिधींशी अनौपचारिक चर्चेमध्ये जगद्गुरु यांनी असा संदेश दिला आहे सध्या परिस्थिती अशी आहे की वातावरणामध्ये प्रदूषण वाढलं आहे त्याचं शुद्धीकरण करणे आणि पर्जन्यमान आणि उत्पन्न यासाठी वृक्ष लागवड करणे आणि त्यासाठी श्रमदान करणे हे पुढील भविष्याच्या दृष्टीने आपल्याला करणं आवश्यक असल्यानं सव्वा कोटी तास श्रमदान करण्याचा निर्णय स्वामी शांतीगिरी महाराज यांनी व्यक्त केला आहे एम सी एन न्यूज रमेश माळी वेरूळ छत्रपती संभाजीनगर आपल्या या धार्मिक कार्याला आणि राष्ट्र उभारणीसाठी जो आपल्या जयबाबाजी भक्त परिवाराच्या वतीने ज्या प्रकारे तन मन धनाने यामध्ये सहभागी होता आपल्या या सत्कार्यासाठी एम सी एन न्यूजच्या वतीने खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा